नमस्कार मित्रांनो, कमळी पुढील भागामध्ये तर टेम्पो कमळीला उडवतो, त्यामुळे अनिका, कामिनी आणि रागिणीला खूप आनंद होतो. अनिका करत असते येस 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 आणि रागिणी तर कामिनीला मिठीच मारते. पण कमळी बाजूला पडल्यामुळे अनिकाला ऋषी पडलेला दिसतो. त्याच्या डोक्यातून रक्त येत असतं. ते बघून अनिकाच्या पायाखालची जमीनच सरकते. रागिणी मोठ्याने हसत असते. तेवढ्यात अनिका कामिनीवर धावून जाते आणि म्हणते, तुझ्यामुळे झालंय सगळं, तुझाच प्लॅन होता ना हा, तुझ्यामुळे माझा रिश. आणि कामिनीचा गळाच दाबते. रागिणी म्हणते, अनु अगं सोड ना, आईला सोड. कामिनी तिचा हात काढत खूप झटपटत असते आणि म्हणते, बाळा सोड, बाळा सोड मला. अगं हे सगळं मी जे काय केलं ते तुझ्यासाठी आणि मला माहीत नव्हतं त्या गाडीवर ऋषी आहे. पण अनिका काय ऐकत नसते आणि मोठ्याने ओरडते, तू मुद्दाम केलंस, मुद्दाम केलंस, माझ्या ऋषीला काही झालं ना मी तुला जिवंत नाही सोडणार. रागिणी म्हणते, अनु अगं ती तुझी ग्रॅनी आजी आहे. अनिका ओरडते, माझी कुणी आजी नाही, मी हिला जिवंत नाही सोडणार. आता कामिनीची मात्र चांगलीच हालत वाईट होते. फोटो आबांना बघून राजनला खूप आनंद होतो. तेवढ्यात त्याचं लक्ष जातं त्या फोटोवरील हाराकडे. आता त्याचा चेहरा पडतो. तेवढ्यात गौरी त्याच्यासाठी दूध घेऊन येते आणि राजनच्या हातात आबांचा फोटो बघून तिच्या हातातील ग्लास पडतो. ते आता राजनपासनं पटकन तोंड वळवते. तो आता घाबरत विचारतो, हे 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 आबा मोहिते आहेत ना, ते कधी गेले आणि हे घर जर त्यांचे आहे तर तुम्ही कोण आहात? आता मात्र गौरी जाम हादरते. तिला काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. ती राजनच्या हातातून पटकन फोटो ओढते. तो म्हणतो, सांगा ना प्लीज, तुम्ही कोण आहात आणि हे घर आबांचंच आहे ना? गौरीला शांत बघून तो म्हणतो, तुम्ही गौरी? इकडे अनिकाचा खूप आरडाओरडा चालू असतो आणि ती मोठ्याने ओरडत असते, रिश माझा रिश. आता कमळी कशीबशी उठते आणि ऋषीकडे धाव घेते. त्याच्या डोक्यातून रक्त तो शांत पडलेला बघून आता कमळीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती त्याला हलवत आणि मोठ्याने ओरडते, ऋषी सर, ऋषी सर, उठा ना ऋषी सर. ती इकडे तिकडे मोठ्याने ओरडत असते, प्लीज प्लीज मला मदत करा. डोक्याला हात लावत म्हणते, मी आता काय करू? ती आता ऋषीचा फोन घेते आणि घरी फोन करते. ऋषीचा ॲक्सिडेंट झालेला बघून सगळेच हादरतात. नयनतारा तर शॉक लागल्यासारखी असते आणि तिला आठवतं आपण ऋषीला काय काय बोललेलो. आता नकळत नयनताराला वाटतं की जे काय झालं ते आपल्यामुळे. सतीश तिला सावरत म्हणतो, नयनतारा नयनतारा, मी तुला सांगत होतो ना, तू ऋषीला एवढा त्रास देऊ नकोस. नयनतारा म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं माझ्यामुळे? तो म्हणतो, अगं मी असं कुठे बोललो. तोपर्यंत कमळी ऋषीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते आणि तिथे मोठ्याने ओरडत असते, डॉक्टर डॉक्टर पटकन मदत करा. पण डॉक्टर येतात आणि म्हणतात, हे ॲक्सिडेंट केस आहे, आम्ही असं नाही घेऊ शकत, तुम्हाला पोलिसांना कळवावं लागेल, ही पोलीस केस आहे. आता मात्र कमळीला खूप राग येतो आणि तिला आठवतं आबांचे शब्द.
की तू महाराजांची मुलगी आहेस, लढ. आता मात्र कमळी काय शांत बसत नाही आणि डॉक्टरला त्यांचं कर्तव्य दाखवून देते. पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.